नमस्कार, Student Academy मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. बेसिक इक्वेशन आज आपण पाहणार आहोत आणि एकदम सिंपल आहे, पण हे वर्ड प्रॉब्लेम आहे. जर तुमची इंग्लिश परफेक्ट असेल तर तुम्हाला हे प्रॉब्लेम्स एकदम सोप्या पद्धतीनं सोडवता येतील. पहा, आपल्याला काय म्हणलंय? Write the following statements in equation form. Equation form मध्ये आपल्याला हे स्टेटमेंट लिहायचं आहे आणि नंतर त्यांना काय करायचं आहे? सॉल्व्ह करायचं आहे. ते एकदम सोपी पद्धत आहे. बघा, the sum, सम म्हणजे काय असते? बेरीज. The sum of कोणाकोणाची? पाच आणि यक्स is म्हणलंय किती? बारा. The sum of five and x is twelve. याचा अर्थ काय? पाच आणि एक्स ची बेरीज बारा आहे, तर आपल्याला एक्स ची व्हॅल्यू काढायची आहे. लक्षात ठेवा, सम म्हणजे बेरीज, म्हणजे दोन संख्येमध्ये बेरजेचं साईन द्यायचं आहे. आणि जेव्हा बी स्टेटमेंटमध्ये इज येते किंवा इक्वल्स येते किंवा रिझल्ट येते, असे शब्द येतात, तेव्हा आपल्याला is equal टूचं साईन वापरायचं आहे. म्हणजे आपण काय कराल पहा, सम ऑफ कोणाकोणाची सम? पाच. सम म्हणलंय म्हणून प्लस ऑफ कोण? यक्स. Is, is म्हणल्यामुळं काय टाकणार आहोत आपण? Is equal टूचं साईन. आणि किती यायले? बारा. मग ह्याला सॉल्व्ह करताना एक्स ला एक्स, बाराला बारा, प्लस पाच इकडे आल्याच्या नंतर काय होते? मायनस पाच. तर तुम्हाला माहित आहे, बारा मधून पाच गेल्यानं किती उरणार आहे? सात उरणार आहे. म्हणजे पहा, सात आणि पाचची बेरीज किती येणार आहे? बारा. तर पहिला प्रश्न काय होता आपला? Sum of five and x is twelve. तर ह्याला सम म्हणल्यामुळं आपण दोघांची बेरीज केलेली आहे आणि इज म्हणल्यामुळं is equal to sign टाकलेलं आहे, बारा आले. याला सॉल्व्ह केल्यानं किती आले? सात. तसंच दुसरं इक्वेशन पहा. X decreased by seven is thirteen. X ला सात न डिक्रीज केलं, डिक्रीज करणं म्हणजे कमी करणं, इज म्हणल्यामुळं is equal to किती यायले? तेरा. तर पहा, जसं म्हणलं तसं यक्स डिक्रीज्ड बाय म्हणजे मायनस किती ना? सात न. Is, is म्हणल्यामुळं is equal टूचं साईन किती येणार आहे? तेरा. यक्स ला एक्स, तेराला तेरा, मायनस सात इकडे आल्याच्या नंतर काय होणार आहे? प्लस सात. तर एक्स is equal to तेरा आणि सात किती होणार आहे? वीस होणार आहे. तर इथं एक्स ची व्हॅल्यू किती आली? वीस. तुम्ही चेक करू शकता आपलं आन्सर. एक्स म्हणजे एक्स ची व्हॅल्यू वीस आली. डिक्रीज्ड बाय सेवन, वीस डिक्रीज बाय सेवन किती येणार आहे? एक्स मधून, सॉरी, वीस मधून सात गेल्याच्या नंतर तेरा. हे आपलं करेक्ट आहे. तिसरा क्वेश्चन पहा. Six less than two times y is thirty two. Six less than two times y. Y आहे, वायचं टू टाइम्स काय होणार आहे? Two y. Two y. Six less म्हणल्यामुळं मायनस सिक्स म्हणल्यामुळं सिक्स, is म्हणल्यामुळं थर्ट is equal to आणि किती आहे? थर्टी टू. म्हणजे six less than two times y is thirty two. आपण इक्वेशन बनवलंय, याला सॉल्व्ह करूया.
टू वायला टू वाय, थर्टी टू ला thirty two minus six becomes plus six. Two वायला two y, thirty two plus six thirty eight. Y is equal to thirty eight ला थर्टी एट, हे गुणाकारातलं दोन कुठे येणार आहे? भागाकारात. तर वाय is equal to अडतीस ला दोन न भागलं तर किती येणार आहे? नाईन्टीन, म्हणजे एकोणवीस. इथं वाय ची व्हॅल्यू एकोणवीस आली. हा होता पहिला पार्ट. नेक्स्ट टाइम आपण दुसऱ्या पार्टमध्ये असेच अजून एक गणित पाहणार आहोत. धन्यवाद.